हाय फ्रेंड्स, मी mrunalini bendre आज आलेली आहे राजेश्री हुरडापार्टी वनभोजन इथे. इथे तुम्हाला वनभोजन वर्षभर मिळतं आणि हुरडापार्टी जी आहे ना, तर ती साधारण डिसेंबर महिन्यापासून फेब्रुवारी महिन्यापर्यंत असते. पण याचं वनभोजन खूप खास आहे बरं का, आणि अतिशय रास्त दरात आहे. कसं आहे ते सगळं मी तुम्हाला दाखवते, चला तर. आल्या आल्या तुम्हाला फ्रेश होण्यासाठी इथे स्वच्छ टॉयलेट बाथरूम्स आहेत.
नमस्कार, या मॅडम.
येऊ ना?
हो, या या.
<laughs> काय आज आम्हाला मस्त वनभोजनाचा आनंद देणार आहात ना?
हो हो हो, बिलकुल बिलकुल.
व्ह्युअर्स, तुम्हाला ओळख करून देते, हे आहेत भरत भांगे.
नमस्कार.
ते आता आपल्याला हे सगळं त्यांचं फार्म फिरून दाखवणार आहेत.
चला आता.
हो, काय आहे, त्यांनी इथे ना दहा बारा असे चौकोन केलेले आहेत. त्याच्यावरती मस्त अशी जमिनीवरती ताडपत्री घातली आहे, त्याच्यावर एक छान चटई आहे आणि सगळ्या बाजूंनी ना असं त्यांनी कुंपण घातलेले, मेहंदीचं म्हणतात तसं, आणि ते अगदी घनदाट आहे, त्यामुळे आपल्याला पूर्ण प्रायव्हसी मिळते. आपण इथे लोळलो झोपलो तरी कोणी काही बोलणारं विचारणारं नाही आणि तरी आपल्याला कळतं की बाजूला काय चाललेलं आहे आणि आपली जेवणाची ऑर्डर येते का नाही, सगळं सगळं तरी पण छान वाटतं. काय आहे, जेवणाची ऑर्डर दिलेली आहे, जेवण येईपर्यंत ना मस्त रिलॅक्स होते. प्रवासामध्ये पाय अगदी आखडून गेले होते, त्यामुळे इथे येऊन लोळायला ना खूप छान वाटतंय. शिवाय ज्यांना असं सिटिंग अरेंजमेंट हवी आहे त्यांच्यासाठी या खुर्च्या पण दिलेल्या आहेत. काय आहे, काही वयस्कर लोक आपल्या बरोबर असतात, त्यांना खाली बसायला पटकन जमत नाही, त्यांचे गुडघे दुखतात, त्यांच्यासाठी ही पण सोय आहे. बिचारी लहान मुलं प्रवासामध्ये अगदी कंटाळलेली असतात, त्यांचे चेहरे अगदी असे चिमणे झालेले असतात, त्यांच्यासाठी खेळायला इथे भरपूर खेळ आहेत.
छोटीशी मोठी जागा आहे आणि छोट्या मोठ्या ज्या पार्ट्या असतात तर मोठ्या पार्ट्या पण इथं आपण बसून देऊ शकतो.
अच्छा, म्हणजे कुणाचा बर्थडे असेल, डोहाळ जेवण असेल किंवा अजून काही एखादा गेट टुगेदर असेल तर ते इथं तुम्ही त्याची व्यवस्था.
हो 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 बसण्याची व्यवस्था आहे, मोठ्या ग्रुपसाठी व्यवस्था आहे.
अच्छा, आणि स्टेज वगैरे घालून देता का?
हो, स्टेज पण आम्ही घालून देतो, ऑर्डर प्रमाणे स्टेज पण देतो घालून, वेगळे असतात.
देता का? त्याचे चार्जेस वेगळे असतील.
हो हो.
आणि एकदम समजा अशी पन्नास साठ माणसं आली किंवा शाळेची सहल आली तर काही व्यवस्था करू शकता का?
तरी त्यांनी आमचा फोन नंबर कॉन्टॅक्ट जर केला तर दोन घंटे अगोदर जर सांगितलं तरी आम्ही त्यांची व्यवस्था करतो.
अच्छा, म्हणजे एक दोन तीन तास आधी फोन केला की आम्ही इथे येतोय तर तुम्ही जेवण पण देणार.
हो हो हो, दोन तीन तास. हो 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 हो.
आणि कसं आहे मंडळी, तुम्ही इथे आलात आणि फोन केला असेल तर एक तास तुमचा इथे आजूबाजूचा निसर्ग बघण्यात, खेळण्यात कसा जाईल तुम्हाला कळणार नाही. आणि तोपर्यंत गरमागरम जेवण असं तुमच्या पुढे आलेलं असेल. मला दाखवता तिकडे काय?
चला चला दाखव.
सध्या Hurda पार्टी चालू आहे ना, भांगे साहेब हुरडा भाजण्यासाठी आकटी पेटवून घेत आहेत. चला आपण बघूया. तुम्ही हा जो हुरडा भाजताय आणि ही आकटी लावली आहे तर हे शूटिंगसाठी केलेत का?
नाही नाही नाही, छे छे, आम्ही आहे ना प्रत्येक कस्टमरला हुरडा गौरीवर पारंपरिक पद्धतीनेच भाजून देतो आणि त्याच्याशिवाय टेस्टच नाही आहे.
नक्की ना?
हो हो.
का आम्ही गेलो की तव्यावर?
नाही नाही नाही,
बघा माझे व्ह्युअर्स कंप्लेंट करतात मग.
गेल्या अठ्ठावीस वर्षापासून आमची हीच परंपरा चालू आहे, गौरीवरच आम्ही हुरडा भाजून देतो.
अच्छा, तुमच्या या वनभोजनाला अठ्ठावीस वर्ष झाली आहे.
हो हो, Hurda पार्टी आणि वनभोजनाला अठ्ठावीस वर्ष पूर्ण झालेले आहे.
वा वा वा. व्ह्युअर्स, इथे तुम्हाला आकटीवर भाजलेलाच हुरडा मिळणार आहे, तसं भांगे साहेबांनी प्रॉमिस केलेलं आहे. आणि तसंही तुम्ही बघितलंय केवढ्या गौऱ्या होत्या, अशाच काही कोणी गौऱ्या आणून ठेवणार नाही.
हे बघा, आता हरभरा सुद्धा आम्ही याच्यावरून भाजून देतो.
वा, असा भाजायचं काय?
हो,
वा वा वा.
हा ओला हरभरा आहारावर भाजल्यानंतर चांगली टेस्ट लागते.
हा, अच्छा, झाला का?
हो, आता थोडासा बाकी.
अच्छा, म्हणजे तो झाला की त्याचे घाटे खाली पडतात.
हा, खाली पडायच्या आतच त्याला इकडे काढावं लागतं बाजूला, नाही तर ते आकटीमध्ये घाटे पडतात.
अच्छा, ओ
घ्या आता, घ्या टेस्ट.
ओ वाव.
मस्तच लागतंय, गोड गोड लागतायत हरभरे. हं. आता हुरडा करायचा आहे ना?
नाही नाही, आता पूर्ण निखारा हे झाल्याशिवाय हुरडा लावता येत नाही. ते जाळामध्ये जर हुरडा आपण लावला तर त्या धुराचा वास त्याला लागतो, त्यामुळं तो आपल्याला वेगळा टेस्ट लागते, त्यामुळं तो निखारा पडल्याशिवाय त्याला लावता येत नाही.
हा, अच्छा.
हो, इथं आमचं किचन आहे, ते दाखवतो तुम्हाला.
ताई, तुमचं नाव काय?
नंदा.
नंदा काय?
नंदा अनिल भांगे.
नंदा अनिल भांगे. अच्छा, तुम्ही कसली भाकरी करताय?
बाजरीची.
बाजरीची. ताई, तुमचं नाव काय?
माझं नाव वैशाली निकम.
वैशाली निकम. तुम्ही काय करताय?
मी कांदा कापते.
कांदा कापून म्हणजे कसली तयारी आहे?
भरतासाठी, वांग्याच्या भरतासाठी.
ओ अच्छा. आणि या आहेत मंजूताई, यांना तुम्ही ओळखताच. यांनी आपल्या चॅनेलवरती काळ्या मसाल्यातली वांगी ही मस्त रेसिपी दाखवलेली आहे. आणि हे जे सगळं आहे ना, हे मंजूताईंच्या परिवाराचंच आहे. मंजूताई नमस्ते.
नमस्ते.
काय कसली तयारी चालली आहे?
वांग्याचं भरीत करते आणि पिठलं करायचं ना, त्याच्यामुळं पीठ कालून पिठलं टाकते.
हा, अच्छा. तुम्ही पिठल्यामध्ये जरा वेगळ्या पद्धतीने करता आणि टोमॅटो घालता ना?
हा, घालतो ना. टॅमॅटो घालायचा, कांदा घालायचा, लसूण घालायचा आणि जिरे मोहरी.
हा हा, लय भारी, एकदम मस्त पिठलं बनवता.
हा, कोथिंबीर.
आज आज मला तसंच पाहिजे हं खायला.
हो हो, चालेल चालेल.
नमस्ते ताई, तुझं नाव काय?
नमस्ते. अंजली भांगे.
अंजली भांगे.
हो.
तू काय करतीयस?
मी ठेचा बनवते.
हो, कसला?
हो, मिरचीचा, शेंगदाण्याचा.
ही मिरची हा, दाखव बरं.
हो.
आता गवऱ्यांचे निखारे पडलेत, हुरडा भाजायला सुरुवात करतायत. भांगे साहेब, गाड्या यायला लागल्यात.
असू द्या, आपल्याकडे भरपूर पार्किंग आहे.
हो ना?
हो, हुरडा आता तयार झाला, आता सोलायला तयार चालू करायचं.
हा, अच्छा. दादा, तुमचं नाव काय?
अशोक पवार.
अशोक पवार. तुम्ही इथे नेहमी असता का?
हा, पंधरा वर्षापासून.
पंधरा वर्षापासून आहात?
हा हा हा.
अच्छा. आणि हे हुरडा सोलायचं काम तुमचं आहे?
माझं काम आहे हा.
ओ.
हा.
इथे बाजूलाच एक महिलांचा ग्रुप आलाय आणि त्या खूप हसतायत, खिदळतायत, एन्जॉय करतायत.
मॅडम, आमची राजश्री थाळी तयार आहे, चव घेऊन बघा.
हो, मी चव घेणारच आहे, पण आधी माझ्या व्ह्युअर्सच्या मनात काही प्रश्न आहेत, ते मला तुम्हाला विचारायचे, त्याची तुम्ही उत्तरं द्या.
हो विचार. हो
एक म्हणजे हे जे वनभोजन आहे याची किंमत किती आहे?
हो. ह्या थाळीची किंमत आहे दीडशे रुपये. हे वांग्याचं भरीत, हे पिठलं, हा भात, हा ठेचा, लोणचं आणि हा शेंगदाण्याचा ठेचा आणि ही भाकरी. आणि हे एका व्यक्तीसाठी अनलिमिटेड. दोघांनी घेतलं तर याचा डबल चार्ज पडेल.
या दीडशे रुपयाच्या थाळीत तुम्ही दही देत नाही का?
नाही, दही हा वेगळं असतं, दहीचे चार्जेस वेगळे लागतात.
अच्छा, हां
हे आम्ही घरी बनवलेलं दही आहे.
हां, अच्छा, याचे किती चार्जेस आहेत?
हे पंचवीस रुपये वाटी असतं याचं चार्जेस.
पंचवीस रुपये आहे.
हो हो.
आणि पापड लागला तर
पापडाचे चार्जेस वेगळे असतात.
ते किती आहेत?
साधारण दहा रुपयाला पापड लावतो.
दहा रुपये पापड.
हो.
हुरडा थाळीचे दर कसे असतात?
आता हा साधारण अर्धा किलो हुरडा बन कणसाचा बनवलेला आहे. अर्धा किलोचा तो पाव किलो हुरडा पडतो. आणि इतर जे आपले रेवडी आहे, शेव आहे, गुडशेव आहे, ही खोबरा चटणी, शेंगदाणा चटणी, याचे जसे तुम्ही घेतले तसे पंचवीस रुपये पर आयटमप्रमाणे चार्जेस असतात.
हां, आणि हुरडा काय भाव देता?
हा हुरडा तीनशे रुपये किलो असतो कणसासह.
अच्छा, म्हणजे कणसाचं वजन करता.
कणसाचं वजन करून जर कणसा तीनशे रुपये किलोने घेऊन जो पडेल तो हुरडा आम्ही तयार करून देतो.
अच्छा, म्हणजे आपण मगाशी अर्धा किलो कणसं घेतली आणि त्याचा हा पाव किलो हुरडा पडला.
हो हो. पाव किलो पडला. हो.
आणि आता मला जे काही आयटम लागत आहेत, मला ही ही रेवडी आवडते, नंतर ही शेव आवडते आणि ही चटणी आवडते, हां, तर या सगळ्याचे पंचवीस पंचवीस रुपये
रेव रेवडी, लसूण शेव आहे. हां, पंचवीस रुपये प पद्धतीने वेगळे दर असतात, त्याचे एक्स्ट्रा दर असतात.
एक्स्ट्रा द्यायचे. आणि ही चटणी कसली आहे?
ही चटणी जैन चटणी आहे. जे लोक कांदा लसूण खात नाही त्यांच्यासाठी जैन चटणी पण आम्ही देतो.
अच्छा, तुमच्याकडे जैन लोक पण येतात का?
हो हो, जैन लोक पण येतात आमच्याकडे.
अच्छा, थोडा हुरडा खाऊन सांगते.
हो.
हा, हा हा, हम्म. गोड आहे, गोड. दाण्यातनं असं दूध येत आहे.
काय आहे मॅडम, हा हुरडा डिसेंबर आणि जानेवारी आणि पंधरा फेब्रुवारीपर्यंतच मिळतो, नंतर हा हुरडा भेटत नाही.
हां, अच्छा,
आणि आमचं वनभोजन हे वर्षभर चालू असतं.
ते वर्षभर चालू असतं.
हो हो, तेच वर्षभर चालू असतं.
मला ते खूप आवडतं.
ओके.
तुमच्याकडे येताना आम्ही कसं यायचं?
पुण्याहून आलं तर साधारण नेवासा फाटा, नेवासा फाट्याहून पुढं तीन किलोमीटर आमचं आहे.
अच्छा,
आणि संभाजीनगर, संभाजीनगरपासून पन्नास किलोमीटर खडका फाटा, राजश्री Hurda party म्हणून आमचा बोर्ड लावलेला आहे.
मॅडम, आमच्या इथं जवळच देवगड आहे, शनी शिंगणापूर आहे, संत ज्ञानेश्वर महाराजांचा नेवासा आहे आणि इकडं जर अजिंठा वेरूळ लेण्या बघायला सुद्धा ह्या रोडवरूनच जावं लागतं आणि हे ठिकाण नेवासापासून साधारण तीन किलोमीटरवर आहे. माझा नंबर आहे सत्त्याण्णव सदुसष्ट सत्त्याऐंशी चोपन्न अठरा आणि दुसरा अठ्ठ्याण्णव बावीस नव्याण्णव झिरो पाचशे अकरा.
आणि शिवाय यांचे नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे, ॲड्रेस पण देते आहे. काय व्ह्युअर्स, मी येता जाताना नेहमी इथे जेवत असते, मला हे भयंकर आवडतं. पण आता काय, आता मी तुम्हाला जेवून सांगणार आहे की हे कसं आहे ते सांगते. मस्त बाजरीची भाकरी आहे, खुसखुशीत आहे बघा, आणि अशी छान गरम गरम आहे. सुरुवात कशाने करू? भरीत पिठलं, भरीत पिठलं, येस, भरतानी करते. आहा हा हा हा. हम्म. वा वा, काळ्या पाठीचं वांग मस्त खरपूस भाजलेलं आहे आणि इतकं मस्त भरीत केलेलं आहे ना. आहा, तुकडा तुकडा. कधी कधी लोक जेवणाच्या वेळी इथून जात नसतात, कधी सकाळी जातात, कधी संध्याकाळी जातात.
हो.
मग त्यावेळी त्यांना फक्त नाश्ता करायची सोय आहे का आपल्याकडे?
हो, आहे आहे.
मग काय?
त्यामध्ये कांदा भजी असतात, थालीपीठ असतं आणि पोहे पण आम्ही देतो.
अच्छा,
हो, साधारण कांदा भजी तीस रुपये प्लेट, थालीपीठ चाळीस रुपये प्लेट आणि पोहे चाळीस रुपये प्लेट असते.
हां हां, अच्छा.
हो.
आणि चहा?
चहा हा दहा रुपये, कॉफी दहा रुपये.
अरे वा, चहा कॉफी दोन्ही दहा दहा रुपये.
हो.
अरे वा.
ही बघा मॅडम, गरमागरम भजी काढली आहे तुमच्यासाठी आणि अशी गरमागरम भजी आम्ही देतो.
ओ भांगे साहेब, खूप मस्त जेवण दिलं. हे असं जेवण देऊन ना तुम्ही लोकसेवाच करताय, कारण दीडशे रुपयात अनलिमिटेड. ग्रेट आहात तुम्ही.
तुम्हाला आवडलं का पण?
खूप आवडलं.
चालेल. माझं प्रेक्षकांना पण म्हणणं आहे की इथं राजश्री हुरडा पार्टीवर येऊन वनभोजनाचा आस्वाद घ्या आणि हुरडा पार्टीचा आस्वाद घ्या. एक वेळेस आम्हाला संधी द्या.